3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त सोलापूर शहरात आदिशक्ती देवीची प्राणप्रतिष्ठापना तसेच हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार विजयादशमी या पवित्र दिनी शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या शमी वृक्षाला सीमोल्लंघनासाठी सार्वजनिक मंडळे आणि मानाच्या देवस्थानच्या काठी, पालखी, लेझिम, झांज, ढोल पथकासह भव्य मिरवणुका निघत असतात. याकरता पोलीस आणि सोमपा प्रशासन विविध येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अमोल बापू शिंदे यांच्या कार्यालयात तुळजाभवानी मातेची आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आरती करण्यात आली. मध्यवर्ती मंडळाचे विश्वस्त आणि रूपाभवानी मंदिराचे मानकरी मल्लीनाथ मसरे अध्यक्षस्थानी होते. मान्यवरांचे स्वागत व सत्कार मंडळाचे उत्सव अध्यक्ष प्रशांत कांबळे यांनी केले. सचिव दत्तात्रय मेनकुदळे यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी मंडळाचे विश्वस्त दास शेळके, बसवराज येरटे, विजय पुकाळे, मल्लीनाथ याळगी यांच्यासह सिद्धू अण्णा गुबॅडकर, चक्रपाणी गज्जम, ब्रह्मदेव गायकवाड, दिलीप पाटील, मल्लीनाथ सोलापुरे, निलेश शिंदे, आशिष उपाध्ये, किसन गर्जे, गिरीश शहाणे, शिवानंद येरटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.